आपण आज गांगलवाडी इथं आलेलो आहेत. गांगलवाडी या ठिकाणी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा atma अंतर्गत शेतीशाळा आयोजित केली आहे. या शेती शाळेला आज आपण उपस्थित आपले तालुका तंत्र व्यवस्थापक श्री लक्ष्मण राठोड, तसेच गावातील उपसरपंच, सरपंच आणि सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. सोयाबीन आपण आताच वेगवेगळ्या पिकावर माहिती घेतली, तर कारण कुठल्याही तेल बिया म्हटलं की त्याला आपण आजपर्यंत NPK टाकत होतो, नत्र, स्फुरद, पालाश, हे सर्वांना माहीत होतं आपल्याला. पण याही व्यतिरिक्त आपल्याला अन्नद्रव्य हे 16 प्रकारचे लागतात. बाकी सूक्ष्म असतात, काही दुय्यम असतात आणि आपले मुख्य आहेत NPK. पण आजपर्यंत गरज नव्हती भासत की आज आपल्याला मागच्या कालावधीमध्ये किंवा मागच्या थोडासा मागं 10 एक वर्षाखाली गेलो तर शेणखत उपलब्ध होता, निसर्गामध्ये रासायनिक तेवढा भरेमार नव्हता, त्याच्यामुळं दुय्यम अन्नद्रव्य असू किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असू आपल्याला उपलब्ध होत होते. पण आता प्रमाण कमी झाले. मग प्रमाण कमी झालं तर आपल्याला काय करावं लागेल, थोडेसे न्यूट्रिएंट जास्त एक्स्ट्रा द्यावं लागणार आहेत. तेलबियामध्ये काय करावं, तेलबिया कुठं असू म्हणजे आता सोयाबीन असू, कापूस सुद्धा तेल निघते, ज्या वस्तूपासून तेल निघते ते सर्व तेलबिया आले, सोयाबीन, कापूस, त्याच्यानंतर तुमचं कुठलं आलं करडई, हा ह्या सर्व तेलबियाला महत्वाचा घटक आहे की सल्फर. सल्फर हे दुय्यममध्ये येते. जर सल्फर थोडंसं वापरलं आपण एकरी 10 किलो तर आपल्याला काय होईल की जे आपलं सोयाबीन आज आता सोयाबीन पीक आहे, सोयाबीनला जर आपण सल्फरची एकरी 10 किलो मात्रा टाकली तर याच्या तेलाचं प्रमाण वाढते. तेलाचं प्रमाण वाढलं म्हणजे काय होणार की उतार जास्त येणार. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला 10 क्विंटल 8 क्विंटल यायला तिथे तुम्हाला 10 ते 11 क्विंटल पर्यंत जाईल. हा तसं हा छान पोकले जाते. त्याच्यामुळे प्रत्येकाने काय करायचं की जे तेल बी असो, कापूस असो, सोयाबीन असो, कोणी करडई घेणार असो, कुठलंही तेल असो, त्याला सल्फर टाकायचं. आता सल्फर मार्केटमध्ये वेगळ्या प्रकारचे मिळते, 5 किलोचे 10 किलोची बॅग ते टाकू शकता, किंवा एक खतच असं आहे की त्यामध्ये सल्फर आहे. कोणतं खत आहे सांगता येईल? 20-20-0-13 राईट. 20-20-0 म्हणजे काय, 20 म्हणजे मी मग सांगितलं, 20 म्हणजे नत्र, दुसरं 20 म्हणजे स्फुरद, 0 म्हणजे पालाश, ते 0 आहे, आणि नंतर 13 म्हणजे सल्फर आहे. म्हणजे आता तसंच जर खत टाकला ह्या तेलबियासाठी तर ते अजून चांगलं आहे आपल्याला. म्हणजे आपण DAPच मागं न लागता उलट ते झालं तर आपल्याला उलट तो एक न्यूट्रिएंट जास्त मिळेल. धन्यवाद.